डेकन एज्युकेशन सोसायटी म्हणून पुण्याला फर्ग्युसन कॉलेज होतो. रिटायर झाल्यानंतर लगेचच आपल्याला कॅन्सर हॉस्पिटल माहीत असेल मिरजेचं,
हां, कॅन्सर हॉस्पिटल.
तिथं डायरेक्टर ऍडमिनिस्ट्रेशन अँड रिसर्च ची पोस्ट निर्माण केली आणि पंधरा वर्ष सलग रिटायरमेंट नंतर पंधरा वर्ष तिथं सर्व्हिस केली.
हां.
त्या सर्व्हिसच्या अनुभवावर फार महत्वाचं आहे. माझा विषय झुऑलॉजी, मी मराठीतून साडेतीनशे पानाचं कॅन्सरवर पुस्तक लिहिले आणि त्या पुस्तकाला महाराष्ट्र सरकारचं प्राईज मिळालं. मराठीची अवस्था कुठं सुरू झाली? रानडे सरांच्या. मराठी विज्ञान प्रबोधिनी म्हणून आमच्या आम्ही दोघांनी म्हणून सुरू केली होती. त्यामध्ये उद्देश एकच, इंग्रजीमध्ये असलेलं सगळं साहित्य लोकांना सोप्यात सोप्या शब्दात मराठीतून जायला पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही काम करत होतो आणि तसं केलंही. हे करत असताना मला लक्षात आलं की आपण जर दोघांनी एकत्र आलो तर एखादी, मग आता ज्ञानदीप तर्फे आपण हे करणार. नवीन सुरू झालेलं म्हणजे ए I club. माझी मुलगी सॅन फ्रान्सिस्कोला असती, तिथं तिच्या आणि तीन मैत्रिणी आहेत, त्यांनी मिळून एक ए आय साठी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एक कंपनी स्थापन केली, ए I club म्हणून. त्यांनी काय केलंय, शाळांसाठी एक प्रोग्राम तयार केलाय आणि तो प्रोग्राम आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आत्ता अमेरिकेत शिकवला जातो. माझी मुलगी माझ्याकडे आली त्यावेळी ती म्हणते, अमेरिकेत शिकवलं तर आपल्याकडे का शिकवायचं नाही? आम्ही ज्या ठिकाणी गेलो फारसा काय फायदा झाला नाही, पण तिथे नवकृष्णा व्हॅली स्कूल म्हणून एक सूरज फाउंडेशन तर्फे संस्था चालवली जाते, त्याचा चेअरमन आहे मी. आम्ही आमच्या मॅनेजमेंटला सांगून तो कोर्स भारतात प्रथमच सांगलीला सुरू झाला. कुणासाठी? शाळातल्या मुलांसाठी. आता मी परवा विलिंग्डन असल्यामुळे तिथे गेलो होतो, त्यांनी सांगितले की हा कोर्स चांगलाच आहे, आम्हाला अकरावी बारावीसाठी तर तयार करा. लगेच मुलीला सांगितलं, तिचा एक पाच जणीचा ग्रुप आहे, ते म्हणून आता पुढच्या वर्षी आम्ही अकरावी बारावीसाठी ए I special फक्त ए आय, मराठीत म्हणलं मराठीतनं, इंग्रजी म्हणलं इंग्रजीतनं, ते सुरू करतोय. इन्फोटेक बरोबर आता आमचा जो संबंध आहे तो दोन्ही मिळून आम्ही इथंही करू इच्छितो. म्हणून तरी सरांनी मला आता बरोबर आठवलं.
हे पहिल्यापासून आमच्या मराठी विज्ञान प्रबोधिनीचे अध्यक्ष होते आणि विलिंग्डन कॉलेजमध्ये तुम्हाला माहिती आहे, सांगली सगळ्या याच्यात एज्युकेशन सेंटर आहे आणि ते अगदी बेस्ट ॲडमिनिस्ट्रेटर आहे. मध्यंतरी फर्ग्युसनलाही होते ते, तिथेही त्यांचं सगळं ॲडमिनिस्ट्रेशन पुणे सगळं डी ई सोसायटी सगळी त्यांच्या माहितीची आहे. आणि मुख्य म्हणजे कसं आहे, सगळ्यांशी कसं वागायचं, व्यवस्थापन याच्यामध्ये ते एक्सपर्ट आहे.
डॉक्टर तोरो हे आमच्याबरोबर पहिल्यापासून शाळामध्ये साध्या स्पर्धा करायच्या, वक्तृत्व स्पर्धा, स्पीकर स्पर्धा, हे बरोबर यायचे. आमच्याकडे केव्हाही असलं तरी त्याचं विज्ञान मंच म्हणून त्यांच्याकडे नेहमी चालवायचे. आणि आमची कल्पना हेच होती की सर्वसामान्य मुलांना आपल्याला विज्ञान हे शिकवायला पाहिजे आणि मराठीत ते शिकवायला पाहिजे. आणि एक अशी टीम चांगली झाली होती, तीस पंचवीस पस्तीस तीस वर्ष आम्ही करत होतो. फक्त पुढच्या काळामध्ये कसं झालं की मी दुसरीकडे गेलो, हे दुसरीकडे गेले आणि त्यामुळे ते जरा डिस्टर्ब झालं. पुन्हा या संस्था ज्या असतात ना, त्याचे मिनिट्स लिहिणे, हिशोब करणे, हे कामं आमच्याकडनं नीट झाली नाही. म्हणजे त्याला काय काय म्हणतात त्याला, जसं आर्थिक व्यवस्थापन म्हणतात ते काही झालं नाही.
ते जमलं नाही.
हां, ते त्यामुळे ते अशा संस्था काय गव्हर्नमेंटचे फार रूल्स असतात. तुम्ही जर जर कुठली सहकारी संस्था बघितली तर ते रिझोल्युशन्स पाहिजे, तेही चॅरिटी कमिशनर काय, ते सगळ्या त्याच्यामुळे ते आमच्या अडकल्या, ते संस्था बंद पडल्या. तर हे फक्त मी एकच म्हणून ट्रस्ट ठेवले, ट्रस्टच्या थ्रू सगळं करायचं असं चालू आहे त्या पद्धतीनं.
आणि एक सर राहिलं, आकाशवाणी केंद्रावर विज्ञान वार्ता म्हणून भारतात सगळा पहिला प्रोग्राम आपण सुरू केला.
हां, हो, हां. आणि
दहा मिनिटाच्या फक्त विज्ञानावर, फक्त इंग्रजीमध्ये जे काही विज्ञानाचे रिसर्च असतात, काही ज्या गोष्टी असतात त्या मराठीत आणायचं आणि विज्ञानाचं परत अशा मी जवळ वीस आठवडे सलग प्रोग्राम केला. ते पण तसं तिथं परत इकॉनॉमिक जमलं नाही.
हो, आपण म्हैसाळला म्हैसाळला संमेलन केलं होतं आम्ही याच्यासाठी, आकाशवाणी आणि आम्ही म्हणून.
विज्ञान वार्ता म्हणून सर सलग पंधरा आठवडे आम्ही कार्यक्रम केला.
आणि आणि वसंत गोवारीकर घेऊन आम्ही आर I I टीला इस्लामपूरला केलं होतं त्यांच्या काळात.
वसंत
जयंत जयंत पाटील वगैरे होते त्यावेळेला.
मोठा मोठा चांगला जयंत पाटलांचा सपोर्ट केला चांगला,
हां, त्या आमचे जागळे जोगळेकर सर होते त्यावेळेला, ते एक मोठं संमेलन झालं.
फार मोठा सेमिनार केला. तर असं काम करण्याची आमच्या भाषेत मराठी लष्कराच्या भाकरी भाजण्याची आम्हा दोघांना सवय आहे.
तर हां, तर आमच्या दृष्टीने शाळेतली मुलं ही आमचं ऐकतात, कॉलेजातली मुलं आपली ऐकते सगळे.
आणि आता काय झालंय, पेन्शनर आहे, त्याच्यावर ते जगतो मस्त पैकी, पैशाची काही अपेक्षा नाही आहे, समाजासाठी काय केलं तर करा, एवढाच उद्देश आहे.
हां हां. आता आपण आपले मत व्यक्त करा, म्हणजे प्रत्येकाने थोडंसं तुमच्या आता हे.
उपक्रम चांगला आहे सर.
हां
आमच्याकडे जे सपोर्ट करता येईल आमच्या डिपार्टमेंट, मी एच ओ डी आहे कम्प्युटर डिपार्टमेंटचा, संगणक विभागाचा.
हां. नाही, तुम्ही काय करतात, तुम्ही ते हॉस्टेल वगैरे बघता ना, काय काय नाही ते ते बघतात.
हॉस्टेलबद्दल
जनरल तुमचा परिचय करून द्यायला सांगा, म्हणजे
हां.
ए आय क्लब आपण इथं सुरू करूया, फार चांगली व्यवस्था आहे.
हां
आपण त्याविषयी वेगळं बोलूया एकदा, कॉम्पिटिशन कोणती माणसाची. सर ओळख करून.
हां, सांगा तुम्ही सगळ्यांनी सांगा. हां हां,
मी अविनाश पाटील. माझं बेसिक क्वालिफिकेशन बीटेक सिव्हिल आहे आणि एमटेक एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग आहे.
अच्छा, हां.
मी सध्या head of civil engineering department, engineering कॉलेजमध्ये सर्व्हिस आहे.